नमस्कार, मी ॲडव्होकेट अंकुशराजे तुळशीराम जाधव. आपल्याला माहिती आहे, मी देगलूर येथील फौजदारी व दिवाणी न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतो. तसेच कौटुंबिक न्यायालयाविषयी समस्याचे तसेच प्रकरण बिलोली येथील न्यायालयात माझी प्रॅक्टिस चालू आहे. विषय जर सांगायचं झालं तर थोडक्यात जावयाला सासरच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क असतो का, बरोबर? आता हे पहा, जावई म्हणजे कोण तर पाहुणे आहेत. आपली भारतीय संस्कृती काय सांगते? अतिथी देवो भव. आता अतिथी देवो भव, आता या पाहुण्या पाहुणा जेव्हा आपला देव असतो, खरं तर या देवाला काही द्यायची गरज नाही आहे, कारण देवाला भरपूर असतं. पण आता ह्या जर नियम पाहिला आपण जमिनीच्या संदर्भात, मालकीच्या संद संदर्भात आणि प्रॉपर्टीच्या संदर्भात आपला हा विषय आजचा विषय आहे. आता या विषयाच्या अनुषंगाने जर कायद्याची रचना जर पाहिली तर जावाय जावयाला सासरच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क नाही किंवा त्या प्रॉपर्टीमध्ये मागण्याचा अधिकारसुद्धा स्थापन थेट प्रक्रिया कुठल्याही कायद्यामध्ये होत नाही. आता त्यामध्ये पारशी असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल आणि या व्यतिरिक्त ख्रिश्चन असेल, या कुठल्याही कायद्यामध्ये जावयाला थेट हक्क व अधिकार स्थापना होऊ शकत नाहीत. आता कायद्याच्या बाबतीत जर आपण विचार करायचा असेल, मालकी किंवा वारसा आणि वसियत या तीन आधारावर मिळकतमध्ये अधिकार प्राप्त होऊ शकतात. यामुळं जर एखाद्या सासर म्हणजे कोण, सासू, जावयाचे सासू किंवा सासरे, म्हणजे जर एखाद्या आपल्या जावयाला त्याच्या प्रेमापोटी जर मालकी घोषित केले असतील किंवा स्वतःची, ते बी कुठली स्वकष्टार्जित जमीन, वडिलोपार्जित जमीन असतील तर तेही आपल्या तिराईत व्यक्तीला देण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. स्वकष्टार्जित एखाद्या सासऱ्याला सासऱ्याने स्वतः मिळकत घेतलेली असेल आणि त्याला त्याच्या जा जावयाला देऊ करायचं असेल तो बक्षीसपत्र करून देऊ शकतो, गिफ्ट डीड देऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त थेट जावयाने मागणी करून करून सासऱ्याची जमीन किंवा सासूची जमीन मिळवण्याचा किंवा त्याला मिळण्याचा अधिकार किंवा हक्क प्राप्त नाही. पण आता कायद्याने जर समजा एखाद्या सासऱ्याने किंवा सासूने मरण्याच्या पूर्वी तिने जर विल केला असेल, इच्छापत्र म्हणतो त्याला, वसियत म्हणतात, ते करून जर म मृत्यू झाला असेल, त्यांच्या मृत्यूच्या नंतर त्या वसियतनुसार जावयाला ते संपत्ती मिळण्याचा अधिकार आहे वसियतनुसार, कारण ते ते मरण्याच्या पूर्वीच त्याची तरतूद करून ठेवलेली आहे म्हणून. पण पहिलं जर समजा ते मेले तर जावयाला थेट अधिकार मागता येते का, तर मागता येत नाही आहे. आता कायद्याच्या दृष्टिकोनातून एक दुसऱ्या परीने जर आपण पाहिलो, सासू सासरे जर समजा आपल्या मुलीला एखादी जमीन दिली असतील, मुलीला ती संपत्ती मिळाली असेल आईवडिलाकडून, ते संपत्ती ज्या मुलीला मिळाली त्या मुलीच्या नंतर तिच्या नवऱ्याला अधिकार प्राप्त होतो. हे अप्रत्यक्ष अधिकार आहेत, पण थेट अधिकार आहे का सासऱ्याच्या जमिनीमध्ये? तर कुठेही नाही.
जसं आता तुम्ही जावयाला सासू सासऱ्यांच्या मालमत्तेत हक्क असतो की नाही याबद्दल सांगितलं, तसंच अ, सासू आणि सासऱ्यांच्या मालमत्तेवर सून दावा करू शकते का? कायदा या बाबतीत काय सांगतो?
हे पहा, सून कधी करणार आहे? तुम्ही प्रश्न विचारलात एकदम अगदी बरोबर आहे. त्या सुनेला प्रॉपर्टी मागण्याचा अधिकार कधी प्राप्त होईल? तिचा नवरा जिवंत असेल तर ती कोणाला मागू शकते? नवऱ्याला मागू शकते. आणि तिथं जर नवरा मयत असेल, नवऱ्याचा येणारा हिस्सा तिला मागण्यासाठी ती प्रयत्न करू शकते, पण थेट डायरेक्ट मागता येईल का? फर्स्ट प्रेयर आहे का? नाही. मग तिला जर तिला कधी प्रॉपर्टी पाहिजे असेल तर तिला नवऱ्याला मागायला लागेल. किंवा आता दिवाणी दावे असे बरेच असतात. बऱ्याच वेळेला काय होतं की सुनेला जर समजा प्रॉपर्टी मागायची असेल तर तिने थेट सासू सासऱ्याला मागण्याचा अधिकार नाही. मग तिला पहिलं पार्टी नवऱ्याला करावं लागेल, त्यानंतर सासू सासऱ्याला करावं लागेल. तर जॉईंट प्रॉपर्टी असेल तर तिला मेंटेनन्स मागण्याचा अधिकार जसं नवऱ्याला मागू शकते, तसं पहिलं प्रॉपर्टी मागण्याचा अधिकार मुलाला आहे. मुलाला येणाऱ्या हिश्श्याच्या नंतर हा सुनेचा अधिकार ठरला जातो. आणि तुम्ही पाहिलं कालच्या, मला वाटतं ए बी पी माझ्याच चॅनलवरती हायकोर्टाचे होते जस्टिस ब्राह्मणे साहेबांनी एक निकाल दिलेले आहे की आजी आजोबाला ना आजी आजोबाच्या प्रॉपर्टीमध्ये नातवंडाला अधिकार नाही. मुलीच्या मुलीला आजी आजोबाच्या संपत्तीमध्ये अधिकार मागण्याचा अधिकार नाही आहे. वारसा कायद्यानुसार मुलाच्या मुलांना मुलींना ते थेट मागता येईल, पण काल ब्राह्मणे साहेबांनी जो निकाल दिला आहे ए बी पी माझ्या न्यूज चॅनलवरती बहुतेक हे प्रसारित झालेले आहे, कालचंच आहे. त्यामध्ये मुलीला आजी आजोबाच्या मुलीच्या मुलीला म्हणजे नातीला आजी आजोबाच्या संपत्तीमध्ये सुद्धा अधिकार मिळ हक्क मिळत नाही.